या पटापट सुरेखाच्या लाईव्हला. जेवण झाले का जेवण? बघा, चंद्र आहे चंद्र. बेंडक्या लई झाल्या तर बाई अंगणानं. चला, स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. सर्वांना सुरेखाचा नमस्कार. क्रांतिकारी जय भीम. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. प्रवीण दादा हाय ताई. हाय, हॅलो, नमस्कार प्रवीण दादा, नमस्कार. झालं का जेवण? धर्मेंद्र दादा हाय, नमस्कार. झालं का जेवण? स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. कुछ तो दिखाई.
काही तर बोलाव. अमोल दादा, झालं का जेवण? स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. ताई, मी यावर्षी दहीहंडी फोडली होती. ओके ओके दादा. बरं दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक लाईव्हला स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या. जेवण झाली का सर्वांची? ताई, तुम्हाला आवडते का दहीहंडी बघायला? हो हो, नक्की आवडेल. आवडते, पण आमच्या इकडे खूप लांब जायला लागते बघायला. नमस्कार दादा, नमस्कार प्रवीण दादा. झालं का जेवण? ताई तुम्ही कधी तुम ताई, तुम्ही कधी तुमचं घर सारवताय का मग? आमचं घर सारवायचं, हो दादा, सारवते कधी कधी. गावाकडे गावाला गेल्यावर. हो दादा. लाईक करा, सबस्क्राईब करा. अरे बापरे, स्वामी समर्थ ताई, आज भांगेत कुंकू नाही लावलं ताई, डोकं खूप दुखू लागलं, तब्येतही बरी नव्हती. झेंडूबाम लावून आहे डोक्याला. म्हणून सकाळी एकदा लावलेलं निघून गेलंय आणि काम पण खूप केलत. अनिल दादा कांबळे, जय भीम ताई साहेब. जय भीम दादा, क्रांतिकारी जय भीम तुम्हाला आणि स्वागत आहे सुरेखाच्या लाईव्हला.
निळा भडक जय भीम कडक सुरेखाचा. आणि अनिल कांबळे दादा, जेवण झालं का? अनिल दादा, लाईक करा. लाईव्हला आल्याबद्दल स्वागत आहे तुमचं. झाले का ताई साहेब जेवण? हो दादा, झालं जेवण. तुमचं झालं का दादा जेवण? मी आत्ताच जेवले. आज दिवसभर रेंजच नव्हती, मोबाईल नेटवर्कच येत नव्हतं. ताई, आमच्याकडे दही अंडी की शेण टाक शे असलं की शेण टाकतात आणि वर दही अंडी बांधतात. लहान मुलांसाठी शेण टाकतात आणि पाणी सुद्धा टाकतात. पोराच्या अंगावर खूप मजा येते. बापरे, असं नाही बघितलं मी कधी. अनिल दादा कांबळे म्हणतात, तब्येत खराब आहे का ताई साहेब? हो दादा, थोडंसं डोकं दुखू लागलं होतं आज. आम्ही फक्त सपोर्ट करतोय त्यांना. बरं बरं. अनिल दादा, लेकरं किती ताई साहेब? दोन मुलं आहेत दादा, दोन लेकरं. मग आम्हाला पण भिजवतात पाण्यात. बरं बरं दादा. लाईक केलं नाही का कोण? स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला.
अनिल दादा म्हणतायत तुम्ही छान बोलतात तुम्ही ताई साहेब. हो दादा नक्की. खरंच का दादा? धन्यवाद दादा. असाच सपोर्ट राहू द्या बहिणीला शेवटपर्यंत. गोविंद साबळे हाय. लाईक. स्वागत आहे सर्वांचं सुरेखाच्या लाईव्हला. सर्वांना नमस्कार. अरे बापरे. आपण कुठून बोलताय मॅडम? नाही साडी घालायची. गाव कोणतं आहे ताई तुमचं? बरं दादा, उद्यापासून नक्की साडी घाली. आणि मी नांदेड जिल्ह्यातून आहे. अनिल कांबळे दादा, दुसऱ्या ताईसाहेब नाही आले. येतील येतील थोड्या वेळाने. आता तर लाईव्ह घेतलंय दादा. येतील. एक ताई नऊ वाजता येतात. लाईव्हला नऊ वाजेपर्यंत येतात. बंडू गोविंद साबळे दादा, आम्ही छत्रपती संभाजीनगर फुलंब्री. ओके दादा ओके. तुम्ही संभाजीनगर.
नमस्कार सुनेश दादा, नमस्कार. तुम्हालाही नमस्कार आणि स्वागत आहे सुरेखाच्या लाईव्हला. लाईक सबस्क्राईब करा दादा. अनिल दादा, ताई साहेब तुम्ही किती वाजेपर्यंत असता? मी आता साडेनऊ वाजेपर्यंत. हाय, हॅलो, नमस्कार. आई श्री स्वामी समर्थ. जेवण झालं का सर्वांचं? जेवण झाली का? बोला बोला समर भाऊ, समीर समीर भाऊ बोला. जेवण झाले का? ताई साहेब केव्हापासून आहे तुमचं लाईव्ह? माझं लाईव्ह एक महिना झालं. हाय नांदेडकर, जय भीम, जय संविधान. ओके दादा, जय भीम, क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, जय शिवराय. बालू शिंदे कुठून आहे तुम्ही? नांदेड जिल्ह्यातून आहे. सर्वांना नमस्कार. स्वागत आहे तुमचं बालू दादा. ताई साहेब दाजी काय करतात? <laughs> अरे बापरे. करतात, हॉटेल आहे घरचं. रेस्टॉरंट असल्यासारखं थोडं छोटस. बालू शिंदे दादा ओके. रेस्टॉ रेस्टॉरंट आहे छोटस.
बालू दादा, लाईक सबस्क्राईब करा. चॅनलला नवीन आहात तुम्ही. लाईक केलेलं कोणीतरी लाईक काढून घेतलं बघा. धन्यवाद. लाईक सबस्क्राईब करा. स्वागत आहे सर्वांचं सुरेखाच्या लाईव्हला. बघा चंद्र दिसायलाय. आहे की नाही चंद्र? स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. घरात चालते की नाही की आता.
ताई साहेब, मी थोड्या वेळाने येतो. ओके दादा, नक्की या. ओके ओके, जेवण करा, जेवण झालं असेल तर. मी बाहेर जातोय किराणा. ओके दादा, जा जा. थोड्या वेळाने या. बघू, थोडा वेळ मी बी ठेवते आता लाईव्ह आणि बंद करते. स्वागत आहे सर्वांचं सुरेखाच्या लाईव्हला. झाले का जेवण ताईचे? स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला आणि क्रांतिकारी जय भीम सर्वांना.
ओके ताई, जय भीम, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. स्वागत आहे सर्वांचं सुरेखाच्या लाईव्हला आणि नमस्कार सर्वांना. लाईक करा, सबस्क्राईब करा, बहिणीला सपोर्ट करा.
स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. लाईक करा, सबस्क्राईब करा.